सविता, तू सांगून बी नाही राहिली आम्हाला तू काय बोलावलं म्हणून. पाय गंगूबाई, विचारिले बसवस होते का तर. सविता, सांग ना, मला माहित नाही काही. चल गंगूबाई, तू बशीन तर बस बाई, मला लय कामात, मैसून वाट पाहत असेल. सुषमा, कधी अर्जंट काम असेल ना म्हणून तुला बोलावलं का मी लवकरच. थांब ना जरा भर, एवढी कोणती घाई आहे तुले? सविता, तू सांगत नाही काही नाही. थांब थांब थांब, कोण येऊन राहिलं? कोणाची आठवण राहिली तू? सुषमा, आता सांगूनच देतो, गुड्डीचे आई बाबा आले. मलाच गोष्टी सुनावत मी किती सेवा करून राहिली सुनीची. तुम्हाला माहिती आहे ना रोशनीची बाबा किती तिच्या हातात देऊन राहिली. म्हणते माझ्या पोरीची हालत खराब केली म्हणते, काही सोय नाही केली म्हणते. हा आपला बैल श्याम्या हाय सासू सासराच्या एकूण झाला, हॉटेलामध्ये गेले जेवण करण्यासाठी. पा सविता, जाऊ दे ना मग, तू कोण जीवावर येऊन राहिली? त्याच्या सासू सासरेवर त्यानं नेलं. गंगूबाई चल गंगूबाई, हे काही ऐकणारी नाही बाई सविता. इले म्हणा बाई, त्या घरचं मॅटर तू पाहून घे. सविताबाई, आपल्याला काही बोलायला लागत नाही, त्याची आपल्याला फक्त गंमत पाहा लागते. सुषमाबाई, सांग सांग सविताला सांग, मी थकलो सांगू सांगू. सविता, तू त्याची गंमत पाय फक्त, तू काहीच बोलू नको. पण ते महादेव बाबा काय म्हणतात, तू जर बोलशील ना तर तू इथे काहीच ऐकणार नाही आहे, तुला मला काढून देतील. मग काय करशील तू? अशा शांताबाई त्याच्यानं खिजत नाही मग, नाही तर आज शांताबाईच्या म्हटल्यानं दोन गोष्टी ऐकल्या असते. नाव नको काढू त्या शांताबाईचं, ते कधी बी माझ्या विरोधात बोलते. तिच्या तर घरी जाऊन आली मी, तिच्या तर घरी सगळं अंधार पडेल आहे, माझ्या काय घरी उजळ करीन ते. थांब ना सुषमा, आता येते ना हॉटेलमधून. नाही नाही, आम्ही काय बोलू म्हणतात तुमच्या. पहिले सगळी ते गुड्डी तू इथून किती बोलायली आहे. चल बरं गंगूबाई चल. तेवढा आहे तो बदमाश आहे, मी या फक्त रिकामचोट कोणाच्या बी कामात पडायसाठी थांब थांब करतो, थांबून येत राहिले. येले सुनात म्हटलं ह्या समजून सांगतील तिच्या माईले. रोशनीचे बाबा, तुम्ही आता बोलूच नका, तिच्या मायची तर लय झाली आता, तिच्या माईले फक्त घरी उद्या तुम्ही. सविता सविता भांडणं करतो काय? आपल्या सुंदर दिवस आहेत ना, काय म्हणे श्याम, माय सासू सासरा संग भांडण केलं म्हणे, त्याच्या बायकोची तब्येत खराब होईन ना, दवाखान्यात नाही लागेल, मग काय करशील? तुम्हाला माहित नाही रोशनीचे बाबा, मग किती बेइज्जती केली त्यानं. तू फोन घेतोय काय आता, मी चाललो वावरांदी. सगळं जण गांडीले पाय दोन पाहून राहिले, पण मी नाही पाहणार. सविता हो मी बी किती घंटे येत नाहीत, गंमतच पाहतो मी. आणि तिच्या मायबापाला येऊ दे फक्त ना, चांगले सटक काढीन तर या नावाची सविता नको म्हणू. सुषमा, बरं झालं बी आपण आलो. माझ्या पोरगा चालला ना मनीषा लेणी आली, माझ्या धनी मनीच नाही राहिलं. तुला काय वाटते, सविताबाईचा स्वभाव लय खराब आहे, पाहिजे शांताबाई कशी नाव ठेवते. जाऊ दे गंगूबाई, आपल्याला काही करायला लागत, पाहित बसेन तिचं ते. अरे मला वाटते शांताबाईला फोन केला वाटते सवितानं, म्हणून तर शांताबाई चली जाते तिच्या घरी. गंगूबाई, सुषमा, कुठे गेलत्या तुम्ही? शांताबाई पहिले सांग, तू कुठे चालली? सविताच्या घरी चालली काय? हा सुषमा, सविताचा फोन आलता, मी लय बिमार आहो म्हणे, माझ्या घरी कोणीच नाही, एकटीच आहो म्हणे मी, बीपी वाढला म्हणे माय. शांताबाई धावत पळते लवकर, म्हणून माय निघाली मी.
शांताबाई काहीच नाही आहे, खोटी बोलते ती. आणि आता चालू तिच्या घरून, महादेव बी घरी जात. मला वाटलंच पहिले खोटे बोलत असेल म्हणून, पण म्हटलं बाई तब्येतीच आहे म्हणून निघाली होती सुषमा मी. सुषमा काय झालं तिले?
जाऊ दे शांताबाई, ते नांदी नको लागू तिचे, ते सुनीचं घर आहे ना.
सगळ्याच घरी मातीच्या चुल्यात म्हणा बिचारे, आमचं तर आम्हाला पडलं. तू काय भांडणं करतो सुनी संग? हा शांताबाई, राणी आली त्या घरी? आता विचारत नव्हती बाई, पण सवितानं लय घरानं सांगितलं शांताबाई त्या घरचं, म्हणून तुला विचारून राहिली. हा सुषमा, कौशल्याबाई गेली गावली, तीर्थ आले. मले म्हणे पाहिजे बा पुरले 15 दिवस. मैत्रीण येते म्हणे त्याच्या झोपायसाठी, तिला लागला असेल भेव पहिल्या दिवशी, म्हणून ते माझ्या घरी आली. सांग आता हाकलून देता येते का सुषमा? आता राहीन 15 दिवस, मग तिची आई आली की चालली जाईन. लोक हे अलगच बदनामी करून राहिले, राजा लग्न करते, राजा लग्न करते. सांग आता, त्याला बायको आहे, 2 लेकरं आहेत, तो असे कामं करीन काय सुषमा? तू सांग. जाऊ दे शांताबाई, लोकांचं काही ऐकू नको. चल बाई, चालली मी, कामं टाकून आली हो सुषमा. पाहिलं गंगूबाई, शांताबाई बी लय नाराज दिसली की नाही? पाय आपले चवल्यात आपल्याला परेशान करते.
तसं नाही सुषमा, शांताबाईची चुकी आहे म्हणते बाई. आजकाल याच्याशी लग्न करतो, त्याच्याशी लग्न करतो, केलं तर बरं आहे, नाही तर बाई जिंदगीभर पस्तावा लागते.
तसंच आहे माय गंगूबाई, काय करतो राजे? शांता काकू कुठे गेले?
राणी, तू कोणाचा विचार करू नको, कोण कुठे गेलं कोण कुठे गेलं, तू फक्त तुझा विचार कर.
हा राजे, बरोबर आहे तू. कोणी किती की बदनामी करू, कोणाचा विचार करू नको काय, फक्त तुमचा विचार करा. ते लेकराला घेऊन द्या मार्केटले, ते आणून दे दप्तर, कपडे, काय काय पाहिजे तर जाय होय.
ठीक आहे, माझ्या लेकराला मी काहीच कमी पडू देणार नाही. राणी चल तयारी कर, चल आपण लेकराले सामान घेऊन देऊ शाळेचं.
हा राजे, आपलं ते राहिलं सामान खरेदी करायचं, चला चला. ओवी ओजस.
आई पाहिलं राग करते का लेकराचा राणी, किती हरी किती दिली आणि तिच्याच पैशानं खरेदी करणार आहोत आता.
राजा, तिची आई येईपर्यंत राहू दे, तिची आई आली की तिला पाठवून दे तिच्या घरी. सगळे लोक थू थू करून राहिले आपल्याला.
आई 15 दिवस टाईम आहे ना, मग आता तू चांगली वाग ना तिच्यासोबत, कोण तू अशी करून राहिली? तुला हाव म्हणतो ना मी, पाठवून देईन आई आली की बस. आईला हवंच म्हणा लागते, आतापासून नाही म्हणशील, आताच वादावादी होतात घरात. राणी चल तयार झाली असेल तर.
हॅलो सविता, कुठे आहे सविता तू? कुठं असणार मी? माझ्या आईच्या घरी आहो. मनीषा आम्ही सर्वजणांनी मिटिंग घेतली, आता येतोच अर्ध्या तासात घरी. ठीक आहे सविता, ये, कोणती मिटिंग घेतली तर ये.
मनीषा, काय झालं मनीषा? कोण सर्वजण तिकडे आणि तू इकडे येऊन उभी राहिली? अ मनीषा, काय झालं संदीप? काय झालं मनीषा? कोण नाराज आहेस तू? कोण बोललं तुले? आता 2 दिवस झाली आली तू. संदीप, कोणीच नाही बोललं, पण सविताताईबद्दल मला लय दुःख होऊन राहिलं संदीप. मनीषा, सविताताईची जे इच्छा असेल ते करू दे ना मग. तू सांगत नाही काय? आम्ही तुझ्या पाठीशी आहो म्हणा सविताताईले, तू काही काळजी करू नको. तेच ना मनीषा, राणीचं प्रकरण? हा संदीप, तेच मी सांगितलं सविताताईले. आपण म्हटलं सर्वजण जाऊ सविताताईच्या घरी संध्याकाळी. चलसान काय संदीप? ठीक आहे, तू म्हणशील तसं मनीषा, पण चल ना आता घरी, तयारी कर ना. हा हो, चला मग, सविताताईला सांगतो संध्याकाळी येतो म्हणून. बरं झालं संदीप तुम्ही या, नाही तर पा सविता त्याच्याकडून खिजणारं कोणीच नाही आहे. मनीषा, काही काळजी करू नको, आपण सर्व बरोबर करू. सविताताई, अ सविताताई, माय माय, सविताबाई, अ सविताबाई, सुनीनं हाकललं की काय हो माय बाई? खरोड्यात झोपली बाहेर. अ सविताबाई.
गुड्डी, फक्त घरी ये तू.
झोपून द्याय बाई. सविताबाई.
आली का, आली का, आली का गुड्डी? अरे शकुनाबाई, शकुनाबाई, तुम्ही तुम्ही
सविताबाई, झोपून द्यास काय? काय झालं?
मै सून सून
त्या सुनीचा आवाज घरात आला ना मला.
माय सुनीता, मै सून आली का घरी?
सविताबाई, काय झालं सविताबाई? तुला काय हाकलून दिलं काय सुनू ना?
शकुनाबाई, रिकाम्या गोष्टी करू नको. माझ्या घर होय, माझ्या दार होय, मला कोण हाकलून देईन? जा घरी तू आता. येतो मग मी त्या घरी विचारपूस करायला काय म्हणतो तो. आता मला टाइम नाही आहे, माझ्या सुनी संग काम आहे मला.
मी बी रिकामी नाही आहे, मी कामाशी चालते सविता.
सांग सांग, माझ्या कामाचं काय, माझ्या कामाचं काम आहे काय?
येतो ना घरीच तू आता.
हे कधी आले मला पाहू दे पहिले आता. घरांदी आहे म्हणते ना, माझ्या डोळ्या लागला आता.
गुड्डी, आता बरं वाटत आहे ना?
हो श्याम, खूप चांगलं वाटत आहे आता. मम्मी खुश झाली, पप्पा पण माझे खूप खुश झाले. का रे श्यामे, काही शरम त्या जीवाले? मी बैर बाजूवर बिना गादीची, मला झोप लागली आणि तुम्ही मस्त एका गादीवर पसरले. श्यामे.
आई, तुला उठवत होतो आम्ही, पण आम्हाला वाटलं तू अर्ध्या रात्रीच अजून बाजार भरवशील. गुड्डीचे मम्मी पप्पा होते, ते आम्हाला आणून सोडलं घरी आणि ते चालले गेले. ते म्हणत आता काय तुमच्या आईला उठू नका तुम्ही.
हरामखोरा, त्याने म्हटलं आणि तू ऐकलं का रे? तुझे मायबाप ते होत की आम्ही आहो रे? असं वाटत राहिलं की तेच तुझे मायबाप होत. एवढी तू काळजी घेऊन राहिला रे तिची.
आई, मी कोणाच्या ह्याच्यात करून नाही राहिलो काही. तू चुकलं नव्हतं काय? तू त्याला पाण्याला नाही विचारलं आई. आपण दुश्मन जर आलो त्याला आपण चहा पाणी करतो, म्हणून त्याला मी जेवण करायला नेलं आई हॉटेलमध्ये.
का रे, एवढी सेवा केली ना त्या बायकोची मय, झोपला होता काय तू? हाती दिला ना तिला 8 दिवस. काही जाणलं रे तिने मय की तू जाणलं मय काही?
आई, मला माहिती आहे तू करतं आणि काढतं म्हणून. म्हणून गुड्डीच्या मम्मीने सांगितलं, गुड्डीची चुलत बहीण येते करायसाठी. तू अजिबात करायचं गरज नाही आई, सकाळीच येते ते दिवस निघाला की.
श्याम, आराम करा तुम्ही आता, तुम्ही पण खूप थकले.
गुड्डी शांत राहतो, आलोच मी फ्रेश होऊन. आई चल, गुड्डीला आराम करू दे, तुला तेच काम आहे बडबड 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 करायचं. चल बरं तिकडे जाय, त्या रूममध्ये जाय तू.
गुड्डी, मला वाटलं नव्हतं एवढी माझी लशीन म्हणून तू.
आई, तू माझ्यासमोर गुड्डीला एवढी बोलताय, मी ऑफिसमध्ये गेल्यावर किती बोलत अशी नाही तू.
तेवढंच काम आहे मला श्यामे, तेवढंच काम आहे त्या बायको संग भांडायचं. ओळखलं मी तुम्हाला दोघांनी ओळखलं का रे? आताच तर आम्हाला बरं ना पाहिजे तुम्ही, म्हातारपणी आम्हाला जीव घालता ना रे. हे काय होय, माझ्या हात धरून तू मला तो खोलीच्या बाहेर काढतं काय? का रे, आज तो खोलीच्या बाहेर काढतं, सकाळी हात धरून घराच्या बाहेर काढशील मला? मी लय खुश झालते राजे, मला नातू होते नातू होते, सगळं घर डोक्यावर घेतलं होतं मी. पण नाही, मी चुकीची होती श्याम, खूप चुकीची होती मी. माझ्या मैत्रिणीशी दुश्मनी केली मी, शांताबाई संग, गंगूबाई संग, सगळे संग सुनीसाठी. पण नाही नाही नाही, समजलं मला आता पोरगा काय चीज आहे आणि सून काय चीज आहे.
आई, इथे बडबड करू नको तू, त्या रूममध्ये जाय. किती सांगा आईले, बडबड बडबड बडबडच करत राहते. गुड्डी आराम करतो आता, आलोच मी.
ठीक आहे श्याम. सासूबाई, गुड्डीला तर मी ओळखलंच नव्हतं. आता ओळख झाली गुड्डीची. नातू पाहिजे नातू पाहिजे ना. एक दिवस ना पोराले अलग करीन ना त्यापासून तर या नावाची गुड्डी नको म्हणू, तुलाच घराच्या बाहेर काढून टाकीन. लय पिसून घेतलं मला, लय अपमान केला माय, त्याचा बदला तर घेणारच आहो मी. नाही नाही, आज लय दुःख झालं मला, लय दुःख झालं. किती हरी ते पोरगा आला, लग्न झालं, सून आली, आता नातू होते. पण नाही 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 नाही, समजलं आता. एक टाइमची पोरगी तरी पुरली, पण पोरगा नाही पुरला. पोरगी असा अपमान कधीच करत नाही. पोरानं मला खोलीच्या बाहेर काढलं, बाप रे बाप, एवढा अपमान. सविता चल, सविता झोपायला चल सविता आपल्या रूम मध्ये. नाही नाही रोशनीचे बाबा, मला माहिती आहे तुम्ही रूममध्येच होते, गटगट ऐकू राहिले होते, पण तुम्ही एक शब्द कधी बोलायला आले नाही मधांदी. का रे श्याम, असा कोण बोलतो म्हणून. सविता, तुला किती वेळा म्हणतो मी, बोलू नको, बोलू नको, बोलू नको, पण तू ऐकायला तयार असतं काय सांग. नाही नाही रोशनीचे बाबा, आता समजलं मला, आता समजलं. कोणी कोणाचं नाही आहे, नवरा बी कोणाचा नाही आहे. नवऱ्याला जर बायकोची कदर असते ना, आताच तुम्ही खिजायला आले असते मायकून. नाही नाही, समजलं मला. जा तुम्ही, जा झोपा मस्त पंख्याच्या हवेत जा तुम्ही. मला होती एकटीला राहू दे, जा तुम्ही. मी पैन सकाळी काय करावं लागते मला तर. सविता चल ना. येतो मी, येतो, जा तुम्ही. सविताचं मन लय दुखलं पण या बारीनं. श्यामनं असं नव्हतं करायचं होतं, खोलीच्या बाहेर नव्हतं काय लागत सविताले. लय सेवा केली सवितानं 8 दिवस सुनीची. गुड्डीचंही पण चुकलं, गुड्डीने टोका लागत होतं श्यामले. येऊ दे मला, कोणती तिची बहीण येते, चुलत बहीण येते, मावस बहीण येते, येऊ दे येऊ दे.
अरे वहिनी, तुम्ही माझ्या बेडरूममध्ये कसे काय झोपले? वहिनी? नाही नाही पप्पू, शंकर आले नाही ना बाहेरून. एकटीने माझ्या बेडरूममध्ये भीती वाटत होती म्हणून म्हटलं तुमच्या बेडरूममध्ये झोपा. वहिनी, दादा नाही आला का अजून? नाही ना, कुठे गेले काय माहीत, मला भीती वाटून राहिली. वहिनी झोपा मग, इथे झोपा, मी तुमच्या बेडरूममध्ये जातो. नाही नाही, तुम्ही नका जाऊ, तुम्ही नका जाऊ, तुम्ही इथंच बसा माझ्याजवळ. ठीक आहे वहिनी, झोपा तुम्ही. वहिनी आला दादा, दाराचा आवाज आला. ठीक आहे पप्पू, करा मग तुम्ही आराम, चालले मी. भल्ला बदमाश आहे पप्प्या टप्पे, बरोबर बहाणे शोधते. मी बरोबर प्लॅनिंग करतो आणि हा बरोबर हाकलून द्यायची सोचते मला. मनीषा कधी भेटशील मनीषा, कधी आपली भेट होईल मनीषा? तुझ्याशिवाय मी जगू नाही शकत मनीषा.
आई कुठे गेली आई? सविता आताच आली का तू?
ते कधी पण येऊ. ओवी ओजस कुठे गेले?
सविता मी पाठवलं राजाले, लेकराले म्हटलं शाळेचे कपडे, पुस्तकं, लेटर बुक, दप्तर सगळं घेऊन दे म्हटलं. सविता त्याला बी त्याची जबाबदारी पार पाडू दे ना.
आई कोणाच्या माता? राणीच्या माता? आई काय तुमच्या पोराची कमाई काही जराशी?
सविता राणी काय आता हमेशा राहते काय? 15 दिवसाची पाहुणी नाही ते, राहू दे ना.
बापरे आई, तुम्ही पण मान्य केलं आता. तुम्ही म्हणता 15 दिवस राहू दे ना, 15 दिवस करता करता महिनाभर, 2 महिने, मग जिंदगीभरच राहू दे ना. बापरे बाप, तुमच्यापासून अशी अपेक्षा नव्हती आई मले.
सविता माझ्याबद्दल तू गैरसमज करू नको, मला बी विचार आहे सविता, काय सांगू तुले मी?
आई तुम्हाला विचार आहे, मला नाही काही विचार.
काही नाही, आज संध्याकाळी मिटिंग घेणार आहोत मी. एकदा आता सोक्ष मोक्ष लावूनच टाकायचं आहे मला. ही कटकट कटकट नेहमीची मला नाही पुरत आई.
नाही नाही सविता, असं नको करू सविता. मी आहे ना ते ऐकून, त्या सासरा आहे, मी आहे, त्या देर आहे, ननद आहे, सगळेच जण आहेत. त्याच्या नांदी नको लागू सविता.
आई, नवराच कामाचा नसला काय करू तुमचं मी सांगा.
सविता, असं म्हणू नको तू. नवरा कामाचा नसला तरी बाकीचे कामाचे असले ना, त्याचे ते आपल्या जिंदगी जगायला सहारा होते सविता. मया पाहत नाही तू, माझ्या नवरा काय ढंगाचा आहे काय, तरी मी जीवन जगू राहिली ना. तू अशी हिंमत हारून चालत नाही सविता. त्यात त्या परिस्थितीला तोंड द्यायला पाहिजे. मीटिंग घेतो मी, लोक भरवतो मी, यानं जमते काय? यानं उलट बदनामी होते सविता. आल्या परिस्थितीला तोंड दे सविता तू. देव तुला एक दिवस चांगलाच करेन.
पण मी काय आहे तर.
सविता, अ सविता. मंडळी, शांताबाई तुम्हाला रिअल स्टोरी दाखवत आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहे. असं घडत आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत नाही, पाहत जरी असले चॅनल सबस्क्राईब करत नाही, कारण सबस्क्रायबर जेवढेचे तेवढेच दिसून राहिले. असं करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. शांताबाई तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणते हो. मला माहीत आहे माझे बहीण भाऊ मला साथ देतात. चला मग द्या चॅनल सबस्क्राईब करून. नावाच्या खूप जणांच्या कमेंट आहेत, चला आपण नावं घेऊ. इंदू नरडे, प्रतीक्षा मेश्राम, पुष्पा पवार, अमी पारेख, सारिका गवाई, माया चव्हाण, ज्योती कपले, मंजू काळे, लतिका पाटील, सरस्वती, लीना गोडम, बेसा नागपूर. चला मग शांताबाईला साथ देताना सर्वजण लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करा. लवकर लवकर 50,000 सबस्क्राईब झाले पाहिजे शांताबाईचे. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.